नमस्कार. माऊली ट्रस्टच्या कॅम्पमध्ये खूपच चांगला एक्सपिरियन्स मिळाला आहे. आम्ही इथे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट्स बघितले आहेत. सर्वप्रथम सगळ्यात जास्त पेशंट्स इथे जे बघायला मिळाले ते आहेत जॉईंट पेन्सचे पेशंट. डायरिया आणि लूज मोशनसाठी भरपूर पेशंट्स आहेत आणि फीवरसाठी आहेत, फीवर विथ जॉईंट पेनसाठी पेशंट्स आहेत. आणि जर जीनस एपिडेमिकस जर असं काढायचं म्हटलं कुठल्या मेडिसिन्सचं, तर जॉईंट कंप्लेंटसाठी सगळ्यात जास्त मेडिसिन्स ज्या दिल्या गेल्या आहेत ह्या सीझननुसार त्या आहेत रस्टॉक्स, ब्रायोनिया, लेडमपाल आणि फीवर आणि थ्रोट कंप्लेंटसाठी बेलॅडोना, हिपारसल्फ अशा मेडिसिन्सचा खूप यूज झाला इकडे. स्पॉन्जिया, ड्रॉसेरा, प्लस डायरियल कंप्लेंटसाठी गॅम्बोजिया, प्रोटॉन टेक, ॲलोज असे बऱ्याच रेमेडीजचा यूज झाला आहे. ORS plus बाकी मॅनेजमेंटसुद्धा इथे खूप चांगलं आहे. एक्स्ट्रीम केसेसही बघायला मिळतात. जे एक्स्ट्रीम डिहायड्रेटेड पेशंट्स आहेत त्यांना इथून PHC लेवलवरती ट्रान्सफर केलं जातं किंवा IV सेटअपमध्ये वगैरे न्यायला घेऊन गेलं जातं. So it was a very good experience. We got a lot of exposure of patients and even there is a very nice atmosphere over here. इथे पेशंटसुद्धा बघायला मिळाले, प्लस आम्हाला ह्या आध्यात्मिक वातावरणात खूपच चांगलं वाटलं and it was a very good experience and I would recommend all my juniors and all forthcoming batches to participate in this camp. Thank you.